Open Network for Digital Commerce हा भारत सरकारचा ई कॉमर्स नेटवर्कचा उपक्रम आहे. या उपक्रमामध्ये सर्वसामान्य उद्योजकांनी आपले प्रॉडक्ट कशा पद्धतीने रजिस्टर करावे, ओ एन डी सीच्या माध्यमातून उत्पादक आणि ग्राहकांचा मेळ कसा साधला जातो, या ठिकाणी रजिस्ट्रेशन कसं करावं, या ठिकाणी सेलिंग कसं करावं, या संदर्भातली माहिती देण्यासाठी आज सॅटर्डे क्लब ग्लोबल ट्रस्टच्या वतीने एका वर्कशॉपचं आयोजन करण्यात आलं होतं. ओ एन डी सीचे विभागीय प्रमुख श्री धीरज कुमार यांनी यावेळेस उपस्थितांना ओ एन डी सीची संपूर्ण आणि सखोल माहिती दिली. सॅटर्डे क्लब ग्लोबल ट्रस्टच्या महिला शाखेच्या वतीने या उपक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. कार्यक्रमाला सॅटर्डे क्लबचे secretary general Shri Suhas Phadnis, deputy secretary general doctor Pragya Bapat, Amol Kasar, Subhash Gore यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. भविष्य काळामध्ये अनेक डिजिटल प्लॅटफॉर्म्सना एकत्र आणून ओ एन डी सीच्या नेटवर्कवर आणून त्यानंतर मोठ्या प्रमाणामध्ये व्यवसाय घडवून आणता येऊ शकतो. त्यासाठी अत्यंत कमी कमिशन ओ एन डी सीच्या माध्यमातून आकारलं जातं. या सगळ्यामध्ये सर्वसामान्य उद्योजकांनी आपले प्रॉडक्ट रजिस्टर कशा पद्धतीने करायचे, त्याच पद्धतीने या ठिकाणी त्यांनी आपली उत्पादने विकायची कशी, या संदर्भातली सखोल माहिती श्री धीरज कुमार यांनी यावेळेस दिली. अशा प्रकारच्या उपक्रमांमुळे सॅटर्डे क्लबच्या उद्योजकांना एक नवीन व्यासपीठ उपलब्ध होऊ शकेल आणि या माध्यमातून ते आपला व्यवसाय वृद्धिंगत करू शकतील, असं यावेळी डॉक्टर मनीषा बनकर यांनी Thane Vartamanशी बोलताना सांगितलं.
अ, नमस्कार, मी डॉक्टर मनीषा बनकर. अ, मी woman wing head Saturday Club Global ट्रस्टमध्ये आहे. अ, आजचा जो कार्यक्रम आहे तो O N D C workshop हे आपण सॅटर्डे क्लब ग्लोबल ट्रस्टच्या महिला सभासद आणि पुरुष सभासद या दोघांसाठी आयोजित केलेला आहे. हा कार्यक्रम जो आहे, ज्यामध्ये ज्यांचं प्रॉडक्ट मॅन्युफॅक्चरर आहेत, रिसेलर आहेत, होलसेलर आहेत, ट्रेडर्स आहेत, ह्यांनी ओ एन डी सी ह्या पोर्टलवरती कसं लॉग इन करायचं आणि आपला व्यवसाय कसा वृद्धिंगत करायचा आणि डिजिटल क्रांती ही जी अपकमिंग आपली इंडस्ट्री आहे, बूम जी बूम इंडस्ट्री आहे पुढची, तर ह्या इंडस्ट्रीमध्ये आपण छोट्यातल्या छोट्या बायर आणि सेलर्सला एकत्र कसं आणता येईल आणि पुढे कसं आपला व्यवसाय वाढवता येईल या संदर्भातलं अवेअरनेस सेशन आज इथे आयोजित केलेलं होतं आणि अशा पद्धतीने अ, सर्व उद्योजकांसाठी हे सेशन अतिशय महत्त्वाचं आहे.
ओ एन डी सी सारखा प्लॅटफॉर्म सर्वसामान्य उद्योजकांना माहिती असायलाच हवा. यामुळे उद्योजकांचा व्यवसाय मोठ्या प्रमाणात वाढू शकणार आहे. हा व्यवसाय नेमका कशा पद्धतीने वाढवावा या संदर्भातली माहिती आज या उपक्रमाद्वारे देण्यात आली, असं यावेळेस सॅटर्डे क्लबचे सेक्रेटरी जनरल श्री सुहास फडणीस यांनी दिली.
नमस्कार, मी Suhas Phadnis, Secretary General, Saturday Club Global Trust. आज ओ एन डी सी जो प्लॅटफॉर्म आहे त्याच्याबद्दल आपण वर्कशॉप घेतो आहे. इकडे आमची जी वुमन विंग आहे त्याने हे वर्कशॉप अरेंज केलेलं आहे, ज्याच्यावर हे नेटवर्क आहे, सेंट्रल गव्हर्नमेंटचा उपक्रम आहे, ज्याच्यावर जसं आपलं ॲमेझॉन, फ्लिपकार्ट आहे, तसंच सेम गव्हर्नमेंटचा जो ओ एन डी सी हा प्लॅटफॉर्म आहे, इथं बायर आणि सेलर याचं नेटवर्क मोठं तयार झालेलं आहे आणि त्याच्याबद्दल ट्रेनिंग आज आपण इथे अरेंज केलेलं आहे.
सॅटर्डे क्लब ग्लोबल ट्रस्टचे जवळपास दोनशे उद्योजक या उपक्रमामध्ये सहभागी झाले होते आणि या उद्योजकांनी या उपक्रमामध्ये सहभागी होऊन हा संपूर्ण उपक्रम यशस्वी केला. मोरेबंधू आंबेवाले यांचे देवरत्न मँगोज, चव अस्सल हापूसची, खास आंबे प्रेमींसाठी आंबे प्रेमींकडून. रत्नागिरी आणि देवगडच्या शेतकऱ्यांनी घाम गाळून पिकवलेला, गवतात पिकवून मनापासून वाढवलेला अस्सल हापूस, रास्त, अगदी रास्त भावात आणि हो, होम डिलिव्हरीसाठी सुद्धा उपलब्ध. मोरे बंधू आंबेवाले यांचे देवरत्न मँगोज, सत्यम कलेक्शन समोर, घंटाळी रोड, ठाणे पश्चिम. आजच संपर्क साधा.